ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, vadar parivartan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli Hindu एकता आंदोलन व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये औरंगजेब भक्त एम I am माजी खासदार इम्तियाज जलील व त्यांचे समर्थक यांनी छत्रपती संभाजी महाराज नगर ते मुंबई तिरंगा रॅली काढली. या रॅलीमधील जिहादी वृत्तीच्या मुस्लिम तरुणांनी छत्रपती श्री संभाजीनगर नावाचे समृद्धी महामार्गावरील फलक व किलोमीटर दाखवणारे मार्गाचे दगड त्याने काळे फासण्याबरोबर नाव खोडण्याचा ही कृती केली. त्याचबरोबर हिंदू संत रामगिरी महाराजांच्याबद्दल गुंड मवाली असा उल्लेख केला. याच्या निषेधार्थ माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी इम्तियाज जलीलचा धिक्काराच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे हालहाल करून औरंगजेबाने हत्या केली. हिंदू धर्मासाठी बलिदान देणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने असणाऱ्या फलकावर काळे फासणाऱ्या व खाडाखोड करणाऱ्या जिहादी वृत्तीच्या एम I एमच्या माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी. जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये शिवभक्त व संभाजीभक्त त्याला फिरू देऊ नये. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, उपाध्यक्ष राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, मनोज साळुंखे, प्रदीप निकम, अजयकुमार वाले, गोरक्ष विनायक येडगे, पंकज कुबडे, प्रकाश चव्हाण, अविनाश मोहिते, बाळासाहेब मोहिते, उमाकांत कारवेकर, मंगल कोरे, स्वाती जावळे, सुचित कांबळे, श्रीपाद होमकर, हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी व शंभू भक्त हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करायचं काय? इम्तियाज जलील भडवा है. इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? आम्ही डोकं वर पाय. नीम का पत्ता कड़वा है. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. अरे आवाज कुणाचा?